नमस्कार. रात्रीचे नऊ वाजून बावन्न मिनिटं झालेले आहे.
त्याच्यामध्ये कॉन्टॅक्ट,
नुकतेच junnar चे आमदार अ, साहेब एक ॲप्लिकेशन फॉर्म घेऊन मंगेश सरांना भेटण्यासाठी इथे आलेले आहेत.
त्याच्यानंतर आपला टोल फ्री
अ, साहेब, आपल्याला कसं कळालं की आज अ, रा- दहा वाजले तरी आपलं मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीचं ऑफिस चालू आहे?
महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर आदरणीय एकनाथभाई शिंदे बसलेले आहेत आणि ते ट्वेंटी फोर बाय सेवन काम करतात याची मला पहिल्यापासून माहिती आहे. मग वर्षा बंगला असो, तुम्ही आत्ताच्या गेटमध्ये तुम्हाला आतमध्ये प्रवेश मिळेल. तुम्ही मंत्रालयामध्ये आलो, मी स्वतः आलोय मंत्रालयामध्ये आता हे घेऊन. एक पेशंट सकाळी ऍडमिट केला. ऍडमिट केलेल्या पेशंटला मी अश्युरन्स दिलेला आहे की मुख्यमंत्र्यांच्या वैद्यकीय सेवेमधून मंगेशजी चिवटे यांना भेटून मी तुला ही मदत मिळवून देईल. तो पेशंट आता अतिशय अं, म्हणजे तो स्केट झाला, पडला, त्याचे दोन्ही बॅक साईड त्या ठिकाणी डाऊन झालेली आहे आणि इमर्जन्सी ऑपरेशन डॉक्टरनी घेतलेलं.
कोणाचा आधार कार्ड संबंधित हा याची गरज तर खरं पॅन कार्डची गरज नाहीये, पॅन कार्ड अनावश्यक आहे. आधार कार्ड असेल, हे सगळे डॉक्युमेंट आणि उत्पन्नाचा दाखला.